नमस्कार, VAJ Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच 6 ऑगस्ट 2024 रोजी स्वच्छता व चापल्यता चाचणी झाली. तर ही चाचणी कशा पद्धतीनं झाली, मुलांचा काय अनुभव होता, नेमकं त्या चाचणीमध्ये काय झालं, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy YouTube channel subscribe करा. तसंच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुकारा कसा द्यायचा याचीसुद्धा माहिती देणार आहे, कारण पुकारा आज विचारलेला होता. तर नेमका पुकारा कसा द्यायचा हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला GK e book TCS IBPS pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून VAJ Academy app download करा आणि GK e book TCS IBPS pattern विकत घ्या. तर सर्वात आधीनं पुकारा कसा द्यायचा त्या संदर्भात आपण माहिती पाहूयात. तर एक लक्षात ठेवा, पुकारा आता दोन प्रकारचे दिले जातात. एक आहे वकिलासाठी दिलेला पुकारा आणि दुसरा आहे जे आरोपी आहेत किंवा ज्यांनी केस दाखल केलेली आहेत त्यांना दिलेला पुकारा. आता दोन्हीमध्ये फरक काय असतो माहीत आहे का, की नेमका पुकारा म्हणजे काय, तर समोरच्याला बोलावणे, सरळ साध्या शब्दात सांगायचं झालं तर. मग जेव्हा आपण वकिलाला पुकारा दिला जातो म्हणजे वकिलाला बोलावलं जातं, तो तिथं उपस्थित नाही आणि तिथे त्याची गरज आहे तेव्हा त्याला पुकारा दिला जातो. मग ते वकिलाला जेव्हा आपण पुकारा देतो तेव्हा तो पुकारा आदरयुक्त असला पाहिजे. आणि त्यांचं जे आता समजा एक वकील आहे, आता समजा माझंच एखादं नाव घेऊयात आपण, समजा आशिष देशपांडे नाव आहे. मग आपल्याला समजा पुकारा द्यायचा आहे तर कसा देणार आपण, तर ॲडव्होकेट आशिष देशपांडे सर हाजीर हो अशा पद्धतीनं पुकारा द्यायचा आहे. आणि हा पुकारा देत असताना फार कमी आवाजामध्ये पण द्यायचा नाही, फार कर्णकर्कश म्हणजे खूप मोठ्या आवाजामध्ये पण द्यायचं नाही आणि स्पीडमध्ये सुद्धा द्यायचं नाही, एकदम मध्यम स्वरूपा. म्हणजे परत एकदा सांगतो, ॲडव्होकेट आशिष देशपांडे हाजीर हो अशा पद्धतीनं तो पुकारा तुम्हाला द्यायचा आहे. आता त्याच्यापुढे तुम्ही सर लावलं तरी चालेल ॲडव्होकेट असल्यामुळं. हां. आता हेच जर तुम्हाला आरोपीला किंवा ज्यांनी केस दाखल केली त्यांना पुकारा द्यायचा असेल तर त्यांच्या नावापुढे आदरयुक्त काही वापरायचं नाही, फक्त आणि फक्त त्यांचं नावच घ्यायचं आहे. आता समजा आपल्याला दुसरं नाव घेऊयात, समजा संजय जाधव आहे. मग आता संजय जाधवचा आपल्याला पुकारा द्यायचा आहे आणि तो आरोपी आहे किंवा त्यांनी केस दाखल केलेली आहे. मग इथं सरळ कसा पुकारा द्यायचा आपल्याला, तर संजय जाधव हाजीर हो. आता संजय जाधव म्हणत असताना स्पीडमध्ये घ्यायचं नाही, ते नाव स्पष्ट ऐकू आलं पाहिजे. संजय जाधव हाजीर हो अशा पद्धतीनं तो आपल्याला पुकारा द्यायचा आहे. आणि पुकारा हा नेहमी दरवाजात उभा राहून दिला जातो हे लक्षात असू द्या.
आणि पुकारा देताना कानाला हात लावून किंवा हात पुढे करून असं द्यायची काही गरज नाही आहे. उभं राहून तुम्ही पुकारा देऊ शकता. फक्त तो खूप स्पीडमध्ये नसावा, खूप स्लो पण नसावा, खूप लो आवाजामध्ये पण नसावा, कर्णकर्कश म्हणजे खूप मोठ्या आवाजामध्ये पण नसावा, मध्यम स्वरूपाच्या आवाजामध्ये आणि सुस्पष्ट असं ऐकू येईल अशा स्वरूपाचा तो पुकारा असावा. तर पुकारा कसा द्यायचा ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग आता 6 ऑगस्ट 2024ला कशी चाचणी झाली, तर मी तुम्हाला ज्या पद्धतीनं सांगितलं होतं ना सेम त्याच पद्धतीनं ही चाचणी झालेली आहे की विद्यार्थ्यांचे गट तयार केलेले होते 10-10 विद्यार्थ्यांचे आणि तिथे साहित्य ठेवलेलं होतं. आता साहित्य कोणकोणतं असतं तर झाडू, सुपली, बादली, फडकं असं वेगवेगळे मास्क, हँडग्लोव्ज असं वेगवेगळं साहित्य ठेवलेलं होतं. तर एक लक्षात ठेवायचं, हँडग्लोव्ज आणि मास्क हे कंपल्सरी सर्वांनी घ्यायचं आणि ते घालायचं, म्हणजे हँडग्लोव्ज हातामध्ये घालायचे, मास्क चेहऱ्याला लावायचा आणि जर एखाद्याला नसेल तर सांगायचं आम्हाला हे नाही, तर ते तिथं उपलब्ध करून देतील. आणि त्यांनी जे काही काम सांगितलेलं आहे, आता हे जे कामं काय सांगितले होते तर पंखा साफ करणे, जाळे काढणे, झाडू मारणे, फरशी पुसणे अशी कामं करायची होती. त्याच्यानंतर फाईल इकडनं तिकडं न्यायची होती. त्याच्यानंतर पुकारा द्यायला सांगितलेला आहे. म्हणजे जी कामं तुम्हाला ऑलरेडी मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत तशीच कामं त्यांनी करून घेतलेली आहेत. आणि दुसरं एक त्यांनी असं केलेलं आहे की शिक्षणाच्या संदर्भात म्हणजे ज्यांचं शिक्षण हायर एज्युकेशन आहे तर त्यांना त्यांनी विचारलं की तुमचं उच्च शिक्षण असतानासुद्धा तुम्ही शिपाईसाठी का बरं हे करत आहात, तर अशा वेळेला नम्रपणे उत्तर द्यायचं की जरी माझं उच्च शिक्षण असलं तरी कुठेही सरकारी नोकरी नाही आहे आणि सरकारी नोकरीला समाजामध्ये एक मान सन्मान आहे आणि एक कुठेतरी स्थैर्य असतं आणि ते प्रत्येकालाच हवं असतं. त्यामुळं भलेही माझं शिक्षण जास्त असेल पण मला सरकारी नोकरीची आवश्यकता आहे, म्हणून मी शिपाई का असेना पण या पदासाठी अर्ज केलेला आहे आणि माझी निवड झाली तर मी प्रामाणिकपणे शिपाईचं जे काही काम असतं ते व्यवस्थित नीटनेटकं करेल, न लाजता सर्व कामं शिपायाची व्यवस्थित करेल, भले माझं शिक्षण जास्त असलं तरीही, असं स्पष्टपणे त्यांना आणि खरं कारण सांगायचं, उलट खोटा काही सांगत बसायचं नाही. आणि मुळात यासाठी तर आपण उच्च शिक्षण असलं तरी शिपाईचं फॉर्म भरलेला आहे ना, की कुठेतरी गव्हर्मेंट जॉब असणं खूप महत्त्वाचं आहे. मग तो शिपाईचा का असेना पण गव्हर्मेंट जॉब असणं महत्त्वाचं आहे, त्यासाठीच आपण फॉर्म भरलेला आहे. तर खरंच जे काय आहे ते सांगायचं आहे. आणि बाकी युनिफॉर्म वगैरे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलंच होतं. आणि संगणक साफ करायला लावलेले आहेत, फाईल न्यायला लावलेले आहेत. तर अशा पद्धतीनं कामं करून घेतलेली आहेत. आणि रूम साफ करताना एक लक्षात ठेवायचं की म्हणजे समजा तुम्हाला सांगितलं की रूम साफ करा, तर रूम साफ करत असताना जर तुम्हाला वरच्या जाळा काढण्यासाठी लांब असा झाडू वगैरे दिलेला असेल तर आधी जाळे काढून घ्या, नंतर पंखे साफ करा, त्याच्यानंतर फरशीवर झाडू मारा आणि त्याच्यानंतर फरशी पुसून घ्या. म्हणजे असं सिस्टमॅटिक कामाचा क्रम कसा असला पाहिजे हे सुद्धा तुमच्या लक्षात आलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे ते काम तुम्ही केलं पाहिजे. हे आजच्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगत आहे बरं का. आणि साधारणपणे 10 मिनटे त्यांनी दिली होती, परंतु 10 मिनटं झाल्यानंतर थांबू नका. जोपर्यंत तुमचं काम पूर्ण होत नाही दिलेला टास्क तोपर्यंत करत राहा, किंवा जोपर्यंत ते म्हणणार ते तोपर्यंत करत राहा. आणि समजा 10 मिनटं झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी जर सूचना दिली की आता काम थांबवा, दुसरं काहीतरी करा, तर मग त्यांची सूचना फॉलो करा. पण त्यांनी काहीच बोलले नाही आणि 10 मिनटं पूर्ण झाली तर मग तुमचं जे काम सुरू आहे ते काम चालू राहू द्या. फक्त प्रामाणिकपणे काम करा, मन लावून काम करा. कोऑर्डिनेशन म्हणजे आपल्यासोबत जो कोणी कामाला दिलेलं आहे त्यांच्यासोबत कोऑर्डिनेशन करून वेगानं काम करा. हेच ते तुमचं चेक करत असतात की तुम्ही किती मन लावून पद्धतशीरपणे, नीटनेटकं, प्रामाणिकपणे काम करता, हेच ते चेक करत आहेत. तर असा हा आजचा अनुभव होता. आणि तुमची पण उद्या स्वच्छता व चापल्यता चाचणी झाल्यावर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करून माहिती देऊ शकता, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.